एकीकडे पावसाळी हवामान कायम असताना दुसरीकडे तापमानाचा पारा 1 ते 1.5 अंशांनी वाढलाय. आज सकाळपासून पावसाची भुरभुर सुरू होती. अधूनमधून मध्यम पाऊस झाला. दुसरीकडे धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झालाय. त्यामुळे गेल्या 24 तासात पंचगंगेच्या पाणी पातळीत अत्यंत संथ गतीनं घट होतीये. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 21 फूट 8 इंचावर आली. गेल्या 24 तासात संपूर्ण जिल्ह्यात सरासरी 5.6 मिलीमीटर पाऊस झालाय.
यावर्षीच्या पावसाळ्यात 4 वेळा पंचगंगेनं इशारा पातळी गाठली. त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पावसानं आठवडाभर सुट्टी घेतली आणि Kolhapur वरचं महापुराचं संकट ओसरलं. गेल्या सोमवारपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाची हजेरी आहे. उत्तर भारतात तर ढगफुटी आणि प्रलयसदृश पाऊस झालाय. आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू होती. 3 सप्टेंबरपर्यंत Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत Kolhapur जिल्ह्यात तुरळक पाऊस पडतो. अधूनमधून एखादी मध्यम स्वरूपाची सर येते आणि त्यानंतर पुन्हा ढगाळ हवामान कायम राहतं. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 5.6 मिलीमीटर पाऊस झालाय. त्यातही सर्वाधिक म्हणजे 27 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात आहे. गेल्या 24 तासात पंचगंगेची पाणी पातळी 7 इंचानं कमी होऊन आज सायंकाळी 7 वाजता 21 फूट 8 इंच इतकी होती. जिल्ह्यातील 22 बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे आता बंद आहेत. दुसरीकडे पावसाचा जोर कमी झाला असला तरी हवेतील उष्मा काहीसा वाढलाय. त्यामुळं बाहेर पाऊस आणि घरात पंखा ऑन अशी परिस्थिती आहे.